कर्माणि धारयन् इन्द्रस्य युज्यस्त.
कोकणातील प्रसिद्ध देवस्थान असलेल्या गणपतीपुळे इथे माघी गणेशोत्सव सुरू झाला आहे. जगप्रसिद्ध असं श्री क्षेत्र गणपतीपुळे संस्थान श्रीदेव गणपतीपुळे यांच्यामार्फत माघ शुद्ध प्रतिपदा ते माघ पंचमी या कालावधीत हा माघी गणेशोत्सव साजरा होणार आहे. दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार बावीसपासून या उत्सवाला प्रारंभ झाला असून या दरम्यान विधिवत पूजा, सहस्रनाम, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम या काळात होत आहेत.
दोन फेब्रु फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारी असा हा उत्सव होणार आहे. या ठिकाणी म्हणजेच शुद्ध प्रतिपदा ते पंचमी असा या ठिकाणी उत्सव होतो. आणि ह्या उत्सवामध्ये देवस्थान संस्थान श्रीदेव गणपतीपुळेकडून फक्त कीर्तनाचं आयोजन केलं आहे. दरवर्षी गणपतीपुळे मंदिरामध्ये कंपनी कंपनी यांची नाटकं नाटक असतं किंवा येथील स्थानिक कलाकारांचे प्रयोग असतात. मात्र कोविड नाईन्टीनमुळे गेले दोन वर्ष ह्या उत्सवावर थोडंसे निर्बंध आलेत आणि हा उत्सव फक्त त्या ठिकाणीच साजरा केला जातो. थोडक्या मोजक्या लोकांमध्ये हा सा उत्सव साजरा केला जातो. रोज साडेसात ते साडेनऊ या दरम्यान कीर्तन होणार आहे आणि ह्या कीर्तनानंतर पुढचा कार्यक्रम कुठलाच नसेल असं संस्थान श्रीदेव गणपतीपुळे यांनी जाहीर केलेलं आहे. तसं पत्रकारांनाही त्यांनी सांगितलेलं आहे.
पाच फेब्रुवारी रोजी ललिताच्या कीर्तनाने माघी गणेशोत्सवाची सांगता करण्यात येणार आहे. उत्सवाच्या निमित्ताने इथल्या गणपती मंदिराचं सुशोभीकरण करण्यात आलं असून आकर्षक सजावट आणि विद्युत रोषणाई संस्थानाच्या वतीने करण्यात आली आहे.